नमस्कार मंडळी, तर आज आपण आपल्या स्वयंपाकघरामध्ये ही अशी चमचमीत आणि झणझणीत अशी कच्च्या टोमॅटोची भाजी कशी करायची ते पाहणार आहोत. भाजी तर खूप छान होते, शिवाय झटपट होते, अजिबात वेळ लागत नाही. ह्या पद्धतीने तुम्ही सुद्धा नक्की ही भाजी करून बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा. तर मी ज्योती तुम्हा सगळ्यांचं आपल्या लाडक्या ज्योती स्वादिष्ट किचनमध्ये खूप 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 अगदी मनापासून स्वागत करते. हिवाळा ऋतू म्हटला तर आपल्याला खूप प्रकारच्या भाज्या मिळतात आणि शेतामध्ये सुद्धा आम्ही बऱ्याच प्रकारच्या भाज्या लावलेल्या आहेत. तर त्यातीलच हे बिना औषध फवारणीचे टोमॅटो आहेत. आज म्हटलं याची भाजी करतोय तर ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केली पाहिजे. तर आम्हाला पुरेल इतकेच हे मी पाच ते सहा टोमॅटो घेतलेले आहेत. टोमॅटो स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत आणि ह्यातील मधले जे बी असतात ना हे आपण संपूर्ण काढून टाकणार आहोत आणि हा टोमॅटो अगदी बारीक असा आपण चिरून घेणार आहोत. इथे असा हा बारीक टोमॅटो चिरून घेतलेला आहे. लगेचच फोडणी करूया. तर त्यासाठी कढईमध्ये साधारण दोन चमचे तेल चांगलं गरम करून घेतलं. गॅस पूर्णपणे लो ठेवला. त्यानंतर पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं आणि पाव चमचा हिंग घालून घेतला. लगेचच दोन मीडियम आकाराचे कांदे बारीक कट करून घेतले होते ते घालून घेतले आणि आता हा कांदा अगदी मऊ होईपर्यंत आपण ह्याला असाच परतत राहणार आहोत. तर बघा अगदी कांदा छान असा मऊ झालेला आहे. आता यामध्ये एक सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आणि दोन हिरव्या मिरच्या खलबत्त्यामध्येच अशा ओबडधोबड ठेचून घेतल्या होत्या, त्या घालून घेतल्या आणि व्यवस्थित असं ह्याचा कच्चेपणा दूर होईपर्यंत आपण परतत राहणार आहोत. कच्च्या टोमॅटोची भाजी आहे ती अगदी वेगवेगळ्या पद्धतीनं केली जाते, पण ही जी पद्धत आहे ना ह्या पद्धतीनं तुम्ही एकदा ही भाजी करून बघा, खूप छान होते. व्यवस्थित असं लसूण आणि मिरचीचा ठेचा जो केला होता तो व्यवस्थित परतून घेतला आणि त्यानंतर यामध्ये मी पाव चमचा हळद घालून घेतली. पुन्हा एकदा व्यवस्थित असं याला परतून घेतलं. आता यामध्ये अर्धा चमचा धने पावडर घातला आणि घरचं लाल तिखट दोन चमचे मी वापरलेलं आहे. तुम्ही लाल तिखटाचं प्रमाण आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता, कारण आपण यामध्ये मिरचीचा सुद्धा वापर केलेला आहे, त्यामुळे तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही लाल तिखटाचं प्रमाण जे आहे ते कमी जास्त करू शकता. लाल तिखट व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घेतलं आणि हा बारीक चिरलेला टोमॅटो आपण यामध्ये घालून घेणार आहोत आणि व्यवस्थित असं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. ही भाजी अगदी झटपट बनवून तयार होते, कोणतीही पूर्वतयारी आपल्याला करून ठेवावी लागत नाही, अगदी पटकन तयार होते आणि चवीला म्हणाल तर अप्रतिम अशी ही भाजी लागते. चपातीसोबत, भाकरीसोबत, कशासोबतही ही भाजी खूप छान लागते. एकदा ह्या पद्धतीने नक्की करून बघा आणि जर आपला व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हाईप देखील करा. आता बघा ह्यामध्ये मी चवीपुरतं मीठ घालून घेतलेलं आहे आणि आता यामध्ये आपण दोन चमचे भाजलेल्या शेंगदाण्यांचा कूट वापरणार आहोत. तर हा कूट आहे ना अगदी ओबडधोबड मोठा मोठा करून घेतला तरीही चालेल किंवा अगदी बारीक करून घेतला तरीही चालेल. कूट घातल्यानंतर पुन्हा एकदा ही भाजी व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे.
आता बघा, टोमॅटो जे असतात ना ते चवीला थोडेसे आंबट असतात आणि भाजी आंबट लागू नये ह्यासाठी आपण ह्यामध्ये छोटा गुळाचा खडा घालणार आहोत. अगदी छोटा खडा घेतलेला आहे आणि हा बिना केमिकलचा गुळ आहे. तर हा खडा घालायचा म्हणजे काय होतं, ह्याची चव जी आहे ना ती खूप छान लागते. आणि त्यानंतर इथं मी एक साधारण दोन ते तीन चमचे होईल इतकंच कोमट पाण्याचा वापर केलेला आहे. ह्यापेक्षा जास्त पाणी नाही वापरला तरी चालेल. अगदी वाफेवरती छान अशी ही भाजी शिजते. तर पाणी घातलं आणि पुन्हा एकदा भाजी व्यवस्थित मिक्स करून घेतली. आता ह्याच्यावरती ना आपण झाकण ठेवून अगदी मंद आचेवरती एक पाच ते सहा मिनिटं ही भाजी छान अशी शिजवून घेणार आहोत. आणि बघा, एक पाच ते सहा मिनिटांनंतर अगदी छान अशी भाजी शिजली गेलेली आहे आणि ह्याला रंग बघा किती सुरेख असा रंग आलेला आहे भाजीला. खूप छान भाजी अगदी अशी रसरशीत झालेली आहे, अजिबात कोरडी झालेली नाही. आणि जे टोमॅटो आहेत ना ते सुद्धा अगदी छान मऊसर असे शिजले गेलेले आहेत. टोमॅटो अगदी मऊसर शिजवायचे म्हणजे भाजी अगदी छान लागते, नाहीतर मग टोमॅटो असे करकर लागतात. त्यामुळे व्यवस्थित असे टोमॅटो मऊसर असे शिजले गेले पाहिजेत. तर इथं आपली ही भाजी छान तयार झालेली आहे. डब्यासाठी सुद्धा ही भाजी अगदी झटपट तयार होणारी आहे. एकदा ह्या पद्धतीनं करून बघा कशी झाली होती हे कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तर इथे बघा, ही भाजी ना अगदी मऊसर अशी शिजली गेलेली आहे आणि टोमॅटो व्यवस्थित शिजणं हे खूप महत्त्वाचं आहे. यामुळे भाजीची चव खूप छान लागते. त्यामुळे व्यवस्थित टोमॅटो शिजला पाहिजे. चला तर मग आपली भाजी अगदी छान अशी बनवून तयार झालेली आहे. लगेचच याला सर्व करूया. पण मला सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं काय हो? केलं नसेल तर नक्की करा आणि साईडचं बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे अशा छान छान पारंपरिक पद्धतीनं अगदी झटपट तयार होणाऱ्या रेसिपी सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्हाला त्या पाहता येतील आणि करतासुद्धा येतील. तर बघा, ही भाजी ना चपातीसोबत आणि भाकरीसोबत खूप छान लागते. एकदा नक्की करून बघा. चला तर मग पुन्हा भेटू अशा छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.